AKSHAYA देवधरने कार्यक्रम आटोपल्यानंतर माध्यमांशी संवाद साधलाय. बदलापूरसारख्या घटना महाराष्ट्रात घडतायत याविषयी विचारणा केली असता राज्यभरात महिला मुलींच्या वाढत चाललेल्या अत्याचारांच्या घटनेवर मला बोलायचं नाही, मला वाटतं हा प्रश्न न विचारलेला बरा, मला काहीच बोलायचंच नाही या विषयावर मला काहीच बोलायचंच नाही या विषयावर म्हणत महिला अत्याचाराच्या घटनेविषयी अक्षया देवधरने स्पष्टपणे बोलणं टाळलं. माढ्यात अभिजित पाटलांच्या दहीहंडीच्या कार्यक्रमाला आलेल्या तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेत्री अक्षया देवधरची झलक पाहण्यासाठी माढ्यासह परिसरातून प्रेक्षकांची मोठी गर्दी झाली होती. कार्यक्रम संपल्यानंतर माघारी गाडीतून अक्षया देवधर जाताना प्रेक्षकांची हुल्लडबाजी पाहायला मिळाली. फोटोसाठी गाडीच्या मागे महिला नागरिक धावत सुटल्याचं दिसलं. प्रेक्षकांचं प्रेम मला कायमच अनुभवायला मिळतं. प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहून आनंद होतोय. तुझ्यात जीव रंगला ही मालिका संपून चार वर्ष झाली तरी देखील प्रेक्षकांचे अंजलीबाई आणि राणादावर प्रेम आहे आणि ते असंच राहो. अभिनय क्षेत्रात यायला घरच्यांचा सपोर्ट असणं फार महत्त्वाचं असतं. महिला अत्याचाराच्या प्रश्नावर अक्षया देवधरने मला काही अत्याचाराच्या प्रश्नांवर बोलायचं नाही असं म्हणत माध्यमांना प्रतिक्रिया देणं टाळलं. एकीकडे अल्पवयीन मुलीवर राज्यभरात अत्याचाराच्या घटना घडत असल्यानं राज्यभरात संतापाची लाट उफाळून निघालेली असताना दुसरीकडे मात्र अक्षया देवधरसारख्या अभिनेत्री या भूमिका मांडण्यास का धजावतात यावरून अनेक तर्कवितर्क लढवले जात असल्याचं पाहायला मिळत असून सोशल माध्यमावर ट्रोल होताना पाहायला मिळतीये. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, MADHA.
येतात. एक महिला म्हणून काय वाटतंय आज, काय भावना आहेत?
अ, मला असं वाटतं हा प्रश्न न विचारलेला बरा.
नाही, एकीकडे महाराष्ट्र पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्रात अशा महिला आणि मुलीवर अत्याचाराच्या घटनेसंदर्भात तर शासन कमी पडतंय या संदर्भात आपण येतात.
नाही, मला नाहीच बोलायचं. मला बोलायचंच नाहीये याच्याबद्दल. काहीच बोलायचं नाहीये. मला काहीही बोलायचं नाही.
एक महिला म्हणून काय वाटतंय आज, काय भावना आहेत?
अ, मला असं वाटतं हा प्रश्न न विचारलेला बरा.
नाही, एकीकडे महाराष्ट्र पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्रात अशा महिला आणि मुलीवर अत्याचाराच्या घटनेसंदर्भात तर शासन कमी पडतंय या संदर्भात आपण येतात.
नाही, मला नाहीच बोलायचं. मला बोलायचंच नाहीये याच्याबद्दल. काहीच बोलायचं नाहीये. मला काहीही बोलायचं नाही.
एक महिला म्हणून काय वाटतंय आज, काय भावना आहेत?
अ, मला असं वाटतं हा प्रश्न न विचारलेला बरा.
नाही, एकीकडे महाराष्ट्र पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्रात अशा महिला आणि मुलीवर अत्याचाराच्या घटनेसंदर्भात तर शासन कमी पडतंय या संदर्भात आपण येतात.
नाही, मला नाहीच बोलायचं. मला बोलायचंच नाहीये याच्याबद्दल. काहीच बोलायचं नाहीये. मला काहीही बोलायचं नाही.
एक महिला म्हणून काय वाटतंय आज, काय भावना आहेत?
अ, मला असं वाटतं हा प्रश्न न विचारलेला बरा.
नाही, एकीकडे महाराष्ट्र पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्रात अशा महिला आणि मुलीवर अत्याचाराच्या घटनेसंदर्भात तर शासन कमी पडतंय या संदर्भात आपण येतात.
नाही, मला नाहीच बोलायचं. मला बोलायचंच नाहीये याच्याबद्दल. काहीच बोलायचं नाहीये. मला काहीही बोलायचं नाही.
एक महिला म्हणून काय वाटतंय आज, काय भावना आहेत?
अ, मला असं वाटतं हा प्रश्न न विचारलेला बरा.
नाही, एकीकडे महाराष्ट्र पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्रात अशा महिला आणि मुलीवर अत्याचाराच्या घटनेसंदर्भात तर शासन कमी पडतंय या संदर्भात आपण.
नाही, मला नाहीच बोलायचं. मला बोलायचंच नाहीये याच्याबद्दल. काहीच बोलायचं नाहीये. मला काहीही बोलायचं नाही.